बनवणार आहोत आपण हिवाळ्यात मिळणारी चंदन बटव्याची भाजी. व्हिटॅमिन ए, लोह, फॉस्फरस, कॅल्शियमयुक्त, बहुगुणी. सर्वप्रथम चार लाल मिरच्या घेतलेल्या आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडं मीठ, मिक्सर जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि भाजी स्वच्छ धुवून भाजीसुद्धा आपण कापून घेणार आहोत. आणि कढईत दोन चमच तेल टाकलेला आहे, एक मोठा कांदा बारीक कापलेला आहे आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे, गोल्डन असा परतून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये आपण जे वाटण केलं ना मिरचीचं जाडसर ते टाकणार आहोत. हां, आणि ते सुद्धा आपण परतून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. आता भाजी टाकणार, हळद अर्धा चमच हळद टाकलेली आहे आणि भाजी टाकलेली आहे आणि थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत, कारण आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे म्हणून मीठ कमी टाकणार आहोत. आणि चांगलं परतून घेणार आहोत. कमी गॅस करून आता भाजी आपण शिजवून घेणार आहोत. कमी गॅसवरच भाजी शिजवायची आहे. खालीवर परतून वगैरे आपली भाजी झालेली आहे. बघा खूप मस्त होते. अशा प्रकारे करून बघा आणि लाईक सबस्क्राईब.